आता ब्लाइंड बॅग तसं आता मला अभ्यास मधला पण नाही सुट्ट्या पडल्या, तारीफ भी कर सकते हैं.
काय करते? Hello, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना? सो आज झाली आहे माझी लेट सुरुवात, कारण आज तनूला सुट्टी आहे, त्यामुळे सगळं लेट लेटच झालेलं आहे आमचं. उठायला पण लेट झाला आणि सगळी कामं सगळी लेट लेट झाली आहेत माझी. इवन मी कामाला अजून सुरुवातसुद्धा नाही केली आहे. फक्त एका साईडला मशीन लावलेली आहे, पूजा झालेली आहे, दोघांना आंघोळ घालून फ्रेश केलेली आहे, दोघांना आंघोळ घालून त्यांना फ्रेश केलेली आहे. आता फक्त राहिले माझं घरातली साफ सफाई आणि झाडलोट, ते मी घेते आता करायला, कारण मग नंतर खूप लेट होणार मला. आणि जेवणाचं मी अजून डिसाईड केलं नाही आहे. डाळ भात लावते कुकरला, त्याच्यानंतर भाजी मी अजून डिसाईड नाही केली की काय करायची आहे. तर चला फटाफट आपली रुटीन स्टार्ट करूया आजची. व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्टे ट्यून राहा. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आज माझी तनू मला help करते कामाला. आज सुट्टी आहे ना, तर आज मला बोलते मम्मा मी तुला help करते म्हणून आज झाडू मारून देते मला. कशी मारते बघा माझी पिल्लू. पोरगी माझी शिकली, मुलगी शिकली, मुलगी शिकली प्रगती झाली ना, त्याचा हा उदाहरण आहे.
पहिला पण कर.
अरे तनू,
हम्म.
पटकन डाळ भाताचा कुकर लावते आणि
तू तर बोलली की तू नाही बनवणार आहेस.
नाही बेटा संध्याकाळचं करावं लागेल. आता मस्त डाळ लावलेली आहे, सोबत भात पण टाकते. म्हणजे डाळ भात सोबत पाणी पण टोमॅटो घालते.
आता लावलेला आहे कुकर. आता बाकीच्या साफसफाई आणि फरशी पुसायचं काम करून घेते, जेणेकरून माझं एका साईडला डाळ भात सुद्धा होईल आणि लादी पुसून सुद्धा होईल. तर चला आपण साफसफाई करून घेऊया. बघू किती काळा झालाय.
तर मग प्लास्टिकचा टाकतोय तो पहिला होता.
प्लास्टिकचं कुठे आहे? बेडचा खोका ठेवलाय ना, त्याच्यात प्लास्टिकचं बघ घडी मारून ठेवली आहे.
खोक्यावर
हा खोक्यावर
नाही ग.
आहे बेटा, तो कशा तरी मागे असेल बघ ना. ते देवाच्या इकडे पण
अय्या, तिथं खाली पिशवी आहे.
भेटला दे आतमध्ये पप्पांनी टाकलं असेल तर बघ. दे आणि तू सगळं आतमध्ये टाक. दे. हे करायचंय मला, पंखा पुसायचा होता.
जा तू काम टाकेल.
टाकशील जरा पुढे घे, टेबल जरा पुढे घे व्यवस्थित.
चोरला ग.
सरळ सरळ हाताने फिरव ना असं.
हो. काय दीदी? वाव, छान आहे ग. हे काय ऍपल? ऍपल आहे. हे काय आहे? ऍपल आहे. तीन चौपेली. ओके. ही मम्मी, पक्षू बघ काय बोलला.
हम्म. काय
इथे ये,
काय बोलला?
इथे ये बघ, हे बघ.
प्लेन केलंस का?
दीदी, हा, हे बघ ना. दीदी, ही ऍपल, ही स्ट्रॉबेरी.
हम्म चॉबेरी
हा, नशीब दाबेली नाही बोलला.
बेटा प्लेन का नाही केलं ते बघ किती
ते चोरला.
असं दाब ना, दाब ना असं.
इस्त्री मार.
ते आतमध्ये सोडून ठेवलं होतं ना म्हणून. ठीक आहे, चल झालं ना क्लीन.
अजून
या साईडला जास्त गेलं, त्या साईडला घेतलं पाहिजे. जाऊ दे चल.
सोड ना, काय एवढं कोण बघत नाही. म्हणून माझा लेखा आली आहे.
काय
पैसा पैसा माझा पैसाच नाहीये काय शोपीस साठी. स्लिंकी.
सो प्रल्हाद आता उठलेला आहे आणि त्याचं डोकं पेन करत आहे म्हणून त्याला कॉफी बनवते, कारण झोप बरोबर मिळत नाही ना नाईट ड्युटीला. तर मग आता जस्ट उठलेला आहे, तर त्याला कॉफी बनवते आणि मग बाकीच्या कामाला लागते.
तो मैसेज और उसने बोला, वो उसके हिसाब से कर देगा बराबर. कितनी बार आना जाना आना जाना करेगा, क्या थोड़ा मतलब बोल रहेगा कि आना जाना करेगा. उसने किया है, मतलब कंप्रेसर डाला तो उसने उसमें डाला क्योंकि वो अभी अभी तो चालू किया था. अभी तो ऐसी एल सी कंप्रेसर खराब हुआ रहेगा, फिर काला काला जाके अंदर दोनों एक साथ डालना चाहिए था ना.
सो तुम्ही पाहू शकता सगळं घर माझं क्लीन करून झालेलं आहे, लादी सफाई सगळं झालेलं आहे पुसून. आणि आज तनूला सुट्टी आहे म्हणजे तनूचं म्हणजे क्राफ्टिंग चालू झालेलं आहे आमच्या. बघा
तरी बराच कचरा तिने साठवला होता, तिला फेकायला सांगितलं मी. तिच्या आता ते जुनी बुक्स आहेत ती मी बाहेर रद्दीवाल्याला द्यायला चालली आहेत, कारण कसं ते आता ती बुक्स कोणाला तर उपयोगी पडणार नाही, कारण सी बी सी बोर्डचा त्यांचा जो अभ्यास आहे ना तो दरवर्षीप्रमाणे चेंज होत राहतो. तर ही बुक्स कोणाला कामाला पण येणार नाही आहे. तर ती आज मी बुक्स रद्दीवाल्याकडे देऊन टाकते. आणि घरातलं सगळं काम आवरलेलं आहे, आता फक्त जेवायचं येऊन, जेवण पण झालेलं आहे. तर आता मी पहिला जाऊन ती रद्दीवाल्याला देऊन येते सामान, जे बुक्स आहेत काढलेले ते रद्दीवाल्याला पहिला देऊन येते आणि त्याच्यानंतर मग तनुला आणि तक्षूला जेवायला घालते. आणि उद्या तर आहे महाशिवरात्री, तर त्याची पण उद्या तयारी करायची आहे, थोडंफार सामान आणायचं आहे, ते जाऊन घेऊन येते दुकानातून. तर स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चल तनू.
पप्पा कुठे?
पप्पा येतोय गाडी घेऊन.
हा माझी रामबस कुंडा खाल्लं तर चालेल ना?
हा
गाडी
हा ना
बोल अम्मा बोल अम्मा बोल मम्मा बोल मम्मा बोल मम्मा बोल मम्मा बोल.
बोल. सो मी आता घरी आली आहे. मगाशी आम्ही गेलो होतो बाहेर, थोडंफार सामान संपलं होतं तर ते घेऊन आलो आम्ही. आता थोड्याच वेळात आई पण येईल, तर पटापट ह्या लोकांना भरवून घेते. आमचा नेहमीचा गुरुवारचा मार्केट असणार आहे, तर मार्केटमध्ये पण जायचं आहे, तर लवकर लवकर आवरून घेते. तुमचं जेवणाचं झालं की मग आई आली की चहा वगैरे बनवून मग मी सहा साडेसहाच्या दरम्यान मार्केटला निघून जाईन. आणि मग थोडंफार काही संपलं असेल, भाज्या तशा आहेत पण कोथिंबीर वगैरे ही आपली संपते, कोथिंबीर, कढीपत्ता आणि अजून छोटं मोठं काय लागलं तर मी घेऊन येऊ शकते. आता मी ठेवला आहे चहा आणि आता चहा झाला आहे आमचा. आता आई पण आलेली आहे, तर आम्ही आई आणि मी चहा पिणार. आणि आज जरा नाश्त्याला आम्ही मस्तपैकी पोहा बनवलेला आहे. तर आज चहा बरोबर आम्हाला पोहा आहे, कांदा पोहा खायला खूप दिवस. मी आता चहा वगैरे पिऊन घेऊ आम्ही आणि मग पाच साडेपाचला आम्ही खाली उतरू, जेणेकरून एक घंटा तिला खाली खेळायला मिळेल तनूला. हो, कांदा पोहा झाला आहे रेडी. आता आम्ही चहा नाश्ता करून घेतो आणि मग तुम्हाला भेटते मी. सो आता आम्ही चाललेलो आहे गुरुवारच्या मार्केटमध्ये.
बसलेला असला तर ना. नाही आहे, मग अशी मी आली तेव्हाच बघितलं. बसलाय बसलाय म्हणजे टेम्पो वगैरे आलेले आहेत. तक्षू तक्षू ओय बाय बाय, पुढे बघ, पळू नको. तर मी संध्याकाळी आलेली आहे वॉक वॉकसाठी आणि एक राऊंड मारते. एक राऊंड आमच्या पूर्ण कॉम्प्लेक्सचा पंधरा मिनटंच असतो, तर पंधरा मिनटं चालते आणि मग वर जाते तक्षीला घेऊन.
तिथे कुठे?
तक्षू तक्षू चाल लवकर.
पाऊस आला नको.
साडेसातला वर आली, दिवाबत्ती झाला आहे माझा आणि आता बनवते मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी. म्हणजे डाळ घातली मी, माझी डाळ झालेली आहे घालून आणि इथे मी भाजी करते मटकीची. आता भाजीला फोडणी देऊन घेते पटकन आणि चपात्या करते, कारण तक्षू आता झोपलेला आहे, तर चपात्या करून घेते. एका साईडला भाजी घातली, डाळ घातलेली आहे, एका साईडला चपाती करून घेते. आणि भात तर मी दुपारीच घातलेला आहे, तर त्यातला तनुनी काही खाल्ला नाही आहे भात, तो तसाच आहे. तर फटाफट जेवणाचं आवरून घेते. आणि तक्षू आता झोपला आहे, तो आता लवकर उठणार नाही. झालं जेवण तर तनूला वाढून घेईन आणि मग आम्ही जेवायला बसेन. तर आजचा ब्लॉग मी इथेच स्टॉप करते आणि पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. Good night.